श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय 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 राम सव्वीस ऑगस्ट करना वाचून जो आनंद तो खरा जगण्यामध्ये काहीतरी आनंद असला पाहिजे जगणे हे आनंददायक आहे मग आपल्याला दुःख का होते म्हणजे मन मनुष्य आनंदासाठी जगतो आणि दुःख करतो याचे कारण असे की आपण कशा करता काय करतो हेच विसरतो मनुष्य आनंदासाठी न जगता वस्तूसाठी जगतो वस्तू ही सत्य नसल्यामुळे तिचे रूप अशाश्वत असते अर्थात तिच्यापासून मिळणारा आनंद हा देखील अशाश्वत असतो मी आनंदात राहावे असे प्रत्येकाला वाटते म्हणजेच भगवंताकडे जावे असे वाटते कारण भगवंत आनंद रूपच आहे आपल्याला अशी एक सवय लागली आहे की काहीतरी कारणाशिवाय आपण आनंद भागवू शकत नाही प्रत्यक्ष आनंद मिळवण्यासाठीच प्रत्येक मनुष्याची खटपट आहे पण कारणावर अवलंबून असणाऱ्या आनंदाची वाट दुःखामधून आहे आणि त्या आनंदासाठी मनुष्य दुःखदायक प्रपंचाची कास बनतो म्हणून कोणतेही कारण नसलेला आनंद बघण्याची आपण सवय लावून घ्यावी कारणावर अवलंबून असणारा आनंद हा अर्थात अशाश्वत असणार म्हणून तो खरा आनंद नाही कारणाशिवाय आनंद मिळवण्यासाठी अगदी स्वस्त बसायला शिकावे हे काहीही न करणे ही फारच उच्च अवस्था आहे काहीतरी करण्यापेक्षा ती फारच कठीण आहे भगवंताशी अगदी अनन्य होणे आपले करते पण पूर्ण मारणे ही ती अवस्था आहे आनंद पाहिजे असेल तर तुम्ही आनंदातच राहा कशाही परिस्थितीत आनंद राहावा आपल्या मनासारखी गोष्ट घडून आली तर समाधान वाटावे कोणीही मनुष्य स्वतःसाठी सर्व करतो समजा आपल्याला त्रास देणारा कुणी आहे आपल्याला त्रास दिला तर त्याला बरे वाटते म्हणजे आपल्याला दुःख दिले तर त्याला आनंद होतो म्हणून तो नुसता स्वतःसाठी माझ्याशी तसा वागतो हे जसे खरे तसेच त्याने दिलेला त्रास मी का घ्यावा त्याने काही केले तरी आपला आनंद का बिघडू द्यावा असे आपण वागावे काल जे झाले त्याबद्दल दुःख करू नये उद्या काय होणार याची काळजी करू नये आज मात्र आनंदात आपले कर्तव्य करावे आणि भगवंताच्या अनुसंधानात राहावे यातच सर्व आले जय जय रघुवीर समर्थ आजचे बोध वाक्य भगवंताची प्राप्ती भावी असे वाटणे हे जन्माचे सार्थक आहे